नमस्कार मंडळी, माझ्या M B Z recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी उपासासाठी पराठा तयार करणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य तुम्ही पाहू शकता. भाजलेले छान शेंगदाणे घेतलेत, उकडलेला बटाटा घेतला आहे, तीन चार मिरच्या घेतल्यात, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, पराठ्याबरोबर खाण्यासाठी दही घ्यायचं आहे आणि लागणारं पीठ उपवासाचं साबुदाणा आणि भगर पीठ दळून आणलेलं आहे. राजगिरा पीठ आहे, या अंदाजे आपण वापरायचं आहे ते आपल्या. शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, बारीक करून
घेतले. आता बटाटा मॅश करून घ्यायचा.
त्याच्यात मावेल एवढं साबुदाणा आणि भगरचं पीठ घ्यायचं. गोळा तयार झाला पाहिजे आणि आपल्याला थापता आली पाहिजे इतपतच पीठ टाकायचं आपण. लागलं तर पुन्हा टाकूया. पीठ टाकलं, आता आपण शेंगदाणा आणि मिरचीचं कूट टाकूया. थोडंसं मोठंच ठेवायचं वाटण. हे छान मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स करून घेतले. आपल्याला थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे. पुन्हा छान मळून घ्यायचं आहे. याचं तुम्ही कटलेटसुद्धा बनवू शकता. पण मी थालपीठच बनवणार आहे. आपला गोळा तयार व्हायला लागला आहे. जास्त पातळ नाही बनवायचं, त्यासाठी थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे.
आपला घट्ट मळून झालेला आहे, गोळा तयार झाला आहे आपला हा, पाहू शकता तुम्ही. आता तेल लावून छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे.
ठेवला आहे. थोडंसं तेल सोडून घ्यायचं, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे तयार करायचे. तयार करून घेतलेत आपण. आता आता थोडंसं पीठ घेऊन आपण छोटे छोटे थापणार आहोत. त्याला गोल आकार देणार आहे.
ताटामध्ये थोडंसं पीठ टाकून, सुकं पीठ टाकून मी थापून घेते हळूहळू. जास्त जाड नाही करायचं आणि जास्त पातळही नाही करायचं, मीडियममध्ये करायचे. आपला तवा तापलेला आहे. हे आपलं थालपीठ तयार झाले. तवा तापलेला आहे. तवा छान गरम झाला आहे. त्यात थालपीठ टाकलं मी. वरनं परत कडेने थोडं थोडं तेल किंवा तूप सोडायचं आणि खमंग भाजून घ्यायचं.
दुसरी साईड पण छान भाजली. कडक होण्यासाठी आपण बाजूला सारूया. पुन्हा थोडंसं तेल टाकू. थापून घेतलेली थालपीठ एका साईडला टाकून घेऊया. तेल सोडायचं आणि परत एकदा भाजून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व थापलेले थालपीठ भाजून घ्यायचे.
आपले थालपीठ तयार झालेले हे प्लेटमध्ये काढून घेऊया. छान खमंग भाजले गेलेत, पाहू शकता तुम्ही. हे तुम्ही शेंगदाण्याची आमटी, दही बरोबर खाऊ शकता. कडक करायचे असले तर आपण जास्त वेळ तव्यामध्ये ठेवायचे. बरोबर खायला मी थालपीठाबरोबर खायला मी दही घेतले. हे घरी केलेलं दही आहे. मी माझ्या यूट्यूब यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे, ते तुम्ही पाहू शकता कसं घ घरच्या घरी घट्ट दही बनवायचं. हे दही घेतले आपण, त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं.
आणि थोडीशी साखर टाकायची, मिक्स करून घ्यायचं. हे आपलं थालपीठाबरोबर खाण्यासाठी दही रेडी झाले. मिक्स करून घेतले छान, रेडी झालं आपलं थालपीठाबरोबर खाण्यासाठी दही. हे आपण प्लेटमध्ये ठेवूया. हे आपलं थालपीठ आणि दही तयार. माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.